कोकणवासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कोकणासाठी आता बोरिवली स्थानकातून रेल्वे सुटणार आहे. कोकण आणि गोव्याला जाण्यासाठी एकोणतीस तारखेपासून या गाड्या सुटणार आहेत. बोरिवली स्थानकातून सुद्धा आता कोकणासाठी जाणाऱ्या रेल्वे या सुटणार आहेत. दर मंगळवारी आणि गुरुवारी या गाड्या सुटणार. गणपती विशेष नव्हे तर कायमस्वरूपी या रेल्वे सुरू राहणार आहेत. तर या संदर्भात पियुष गोयल यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
उनतीस तारीख से हर हफ्ते दो दिन, यानी यहाँ से मंगलवार और गुरुवार और गोवा से मडगांव से बुधवार और शुक्रवार को हर हफ्ते दो बार ये ट्रेन आप बांद्रा से निकल के बोरिवली आएगी. बोरिवली से वसई पनवेल होते हुए सीधा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कणकवली और मडगांव तक जाएगी.